नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार या ठिकाणी तुरीचा भाव 9000. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार या ठिकाणी तुरीचा बाजारभाव 9000 पर. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार या ठिकाणी तुरीचा बाजारभाव 9000 वर. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार तुरीचा बाजारभाव 9000 पर. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता उत्तर जाणून घेऊयात की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार तुरीचा भाव 9000 पर. तर या प्रश्नाचं आता उत्तर जाणून घेण्यापूर्वी यंदाच्या वर्षी देशात तुरीचं उत्पादन किती होऊ शकते, मागच्या वर्षीचा असणारा शिल्लक साठा किती व या सर्वांचा तुरीच्या भावावरती परिणाम कशा पद्धतीनं होऊ शकतो आणि तुरीचा बाजारभाव कधी होऊ शकतो 9000 पार, या प्रश्नाचं उत्तर आता घेऊया. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा बाजारभाव 7 ते 7.5 हजाराच्या दरम्यान आहे. देशांतर्गत बाजारामध्ये आता तुरीची आवक 15 जानेवारीपासून वाढायला सुरू होईल. जो तुरीचा भाव जून महिन्यात 12,500 रुपये प्रति क्विंटल होता, त्याच तुरीचा बाजारभाव सध्याच्या कंडिशनला 7 ते 7.5 हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आलाय. यंदाच्या वर्षी सरकारच्या मते तुरीचं उत्पादन हे होण्याची किती शक्यता आहे? जवळपास 35-36 लाख टन, आयात 8 ते 9 लाख टन म्हणजे 43-44 लाख टनांचा आपला एकंदर आकडा पोहोचू शकतो. भारताची वर्षाची गरज ही 47 लाख टन आहे. गेल्या वर्षी शिल्लक साठा 0 म्हणजे आपल्याला 2 ते 3 लाख टनांची आणखीन रिक्वायरमेंट आहे.
या जर गोष्टीचा विचार केला तर तुरीचा बाजारभाव हा खूप मंदीत राहील अशी शक्यता नाही. याचा अर्थ आवकेचा दबाव तोपर्यंत बाजारभाव 7 ते 8 हजाराच्या दरम्यान दिसेल, पण जशी जशी आवक कमी होईल तसा तसा तुरीच्या भावाला आधार मिळेल. आणि माझ्या मते फेस्टिवल डिमांड जून महिन्यापासून जसजशी सुरू होईल तसतसा तुरीच्या भावाला मिळणारा हा आधार तुरीच्या बाजारभावाला 100% 9000 पार घेऊन जाऊ शकतो. म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर की तुरीचा बाजारभाव हा देशांतर्गत बाजारामध्ये जो आहे तो जून महिन्यानंतर 9000 पार होऊ शकतो. अशा परिस्थितीमध्ये तूर विक्री करण्याचा विचार करत असाल तर सध्या तुरीची विक्री थांबवा, लांबवा आणि जून महिन्यानंतर तुरीची विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. भविष्यात देशातील बाजारात तुरीचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.